राजकीय बातमी आहे. विधानसभेला महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झाल्यावर केंद्रातील मोदी सरकार कोसळणार अशा प्रकारचा दावा काँग्रेसचे नेते prithviraj chavan यांनी केलेला आहे. नितीश कुमार आणि चंद्राबाबू मोदी सरकारचा टेकू काढणार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते prithviraj chavan यांनी अशा प्रकारचं भाकीत केलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या तेरा महिन्यांच्या सरकारसारखं मोदी सरकार कोसळणार अशा प्रकारचं वक्तव्य देखील prithviraj chavan यांनी केलं आहे.
प्रचंड मोठ्या संख्येमध्ये महाविकास आघाडीला आज तुम्ही बहुमत दिल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्ही सत्तांतर केलं, हरियाणामध्ये होत आहे, तर दिल्लीचं सरकार किंवा फार दिवस टिकणार नाही. मोदी सरकारची खुर्ची डळमळीत झालेली आहे आणि गे निवडणुका झाल्याबरोबर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे मोदींना सोडून पुन्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या तेरा महिन्याच्या सरकारची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
हे स्वप्न बघायला कुठं पैसे पडतायत? स्वप्न त्यांनी बघत राहावं. पूर्वी काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रातनं का गेली याचं देखील आत्मचिंतन करावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी जाऊन अमेरिकेमध्ये आरक्षण संपवण्याच्या ज्या गोष्टी करतायत त्याच्यावर देखील खुलासा करावा. आता या आरक्षणाच्या बाबतीतली काँग्रेसची भूमिका ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर आल्यामुळं आता वेगळ्या कुठेतरी ट्रॅकवर काहीतरी गोष्टी घेऊन जाव्यात म्हणून कदाचित चव्हाण साहेबांचा हा प्रयत्न असावा. परंतु लोकसभेमध्ये संविधान बदलणार आहे हा जो फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केलेला होता त्यालाच उत्तर माननीय काँग्रेसच्या नेत्यांनी अमेरिकेमध्ये दिलेलं आहे.